शेवटच्या श्वासापर्यंत कष्ट करत राहायचं आणि सन्मानाने जगायचं हे आमच्या कोळी बांधवाकडून शिकून घ्यायचं. बघा की सजलेल्या बघत असतील, पण त्या सजण्यामागे त्यांचे कष्ट तुम्ही कधी जाणून घेतलेत का? आज, आज एक एक मे आहे, माहिती आहे का काय असते एक मेला? कामगार दिन. आणि कामगार दिन आमचा याला निमराण मरते. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आज एक मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिवस. आज सहज आम्ही अ, अर्नाळा किनाऱ्यावर उतरलो आणि ह्या एक मे निमित्त म्हणजे कामगारांच्या हक्काचा दिवस असतो. सगळ्या कामगारांना वीकली ऑफ असते, अगदी त्यांना बँक हॉलिडे असतात. पण आज अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर उतरल्यानंतर आमच्याच भाई बांधवांच्या काही संवेदना संवेदनाच वाटल्या मला त्या, म्हणजे अगदी उन्हातान्हात, म्हणजे आमच्या कोळी भगिनींना तुम्ही अगदी रामनवमीचा उत्सव असेल किंवा विवाह सोहळे असेल की आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना अगदी त्यांचा जोश जल्लोष पाहिला असेल. पण हे सगळं करत असताना वर्षाचे बाराही महिने ते अगदी उन्हातान्हात अगदी काबाड करश कष्ट करत असतात. हा एक मे काय असतो, कामगार दिन काय असतो, हा त्यांच्या खिजगणतीत देखील नसतो. आता आज सकाळी आम्ही आठ वाजता वॉकिंगला उतरलो होतो आणि फक्त दहा मिनिटं चाललो आणि अंगाच्या म्हणजे त्या गरमीने लाही लाही झाली. पण अगदी ह्या सहा सकाळी सहा पासून ह्या मच्छी करण्यासाठी उतरलेल्या आई बहिणी अगदी दुपारी दोन ते तीन पर्यंत अगदी ते कष्ट करत राहणार आहेत. म्हणजे ह्या कोळीवाड्यात कष्टाला पर्यायच नाही. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुम्ही पाहू शकाल. बघाच.
आम्हाला काही नको.
मावशी वय कवर आहे? पंच्याहत्तर जाईल असेल. चला, माणूस शासकीय माणूस वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त होतो, पण आमच्या ह्या मावशी आजी दिसत असतील तुम्हाला, हे एक मे आहे आणि उन्हाची काहिली असते ही काय पण असेल, पण अगदी शेवटच्या श्वासापर्यंत कष्ट करत राहायचं आणि सन्मानाने जगायचं हे आमच्या कोळी बांधवाकडून शिकून घ्यायचं. बघा, म्हणजे आजी त्याच अगदी तडफेने काम करत दिसत आहेत तुम्हाला.
मेरे गांव पे भेजने का है वो. हाँ?
आमच्या काही ताई नुकता म्हटलं की आम्ही तयारीत नाही आहेत, अजून आंघोळी झालेल्या नाही आहेत, पण तुम्ही यांना पण तुम्ही यांना म्हणजे माझ्याकडून नेहमी की रामनवमी असेल, काही उत्सव असतील, नाचताना की सजलेल्या बघत असतील, पण त्या सजण्यामागे त्यांचे कष्ट तुम्ही कधी जाणून घेतलेत का? म्हणजे आता लिटरली आता साडेआठ वाजता आहेत, म्हणजे उन्हाची अक्षरशः माझ्या अंगातून घाम होत आहेत. फक्त साडेआठ वाजले आहेत, पण अगदी दोन वाजेपर्यंत ह्याच जोशात ह्या काम करत राहणार आहेत. म्हणजे
संध्याकाळच्या सव्वा वाजता जाता हो मी घरी.
तुम्ही कुठून आलात? कुठून आलात? हां, वाड्यावरून. म्हणजे या मच्छीच्या वेळेला येतात तुम्ही इकडे. ओके. मग किती महिने असतात इकडे? किती महिने असतात इकडे?
नाही, आम्ही काय दहा पंधरा दिवसाला त्यांना जात आहोत.
दहा पंधरा दिवस. Okay okay. पण काय म्हणजे बऱ्यापैकी खर्च सुटतो तुमचा इकडे आल्यानंतर.
तर या दोन मावशी मला त्यांच्या पेहरावावरून वेगळ्या वाटल्या आणि ह्या वाड्यातून आलेल्या आहेत, आदिवासी मावशी आहेत. म्हणजे ह्या समुद्रकिनाऱ्यावर येऊन मोलमजुरी करून त्यांचाही उदरनिर्वाह होतो. चला तर तुम्हाला इथे छोटी छोटी घरातली मुलं देखील दिसत असतील की आपल्या आईवडिलांसोबत इथे आलेली आहेत. आता आमचे नागेश नाखवा बसलेले आहेत, ते सगळे तुंबे आहेत, म्हणजे ते मला एखाद्या सिंहासनापेक्षा कमी वाटत नाहीये ते. काही झालं फुग्याला प्रॉब्लेम? हां, कौरव मावरा आहे. तर सगळं मच्छी पण आलेली आहे, इतकी नाही आहे, अगदी पाच दिवसानंतर फक्त तीस ते चाळीस टप घेऊन आलेले आहेत. पण पुन्हा जाण्याची तयारी, अगदी सकाळी पोहोचलेले आहेत, पण पुन्हा संध्याकाळी एक चार पाच दिवसांसाठी ह्या बोटी बाहेर जातील. आता हे मंडळी बरं आहे, बरं आहे. कौरव मावरं कौरव होतं, मावरं कौरव होतं. सत्तर टप. किती दिवसावर राहिले? चार दिवसावर. आता परत
आता काय
हो मला हो
तरी आली पाहिजे आम्हाला.
हा हा चलो. अरे आज आज एक एक मे आहे, माहिती आहे का काय असते एक मेला? कामगार दिन. आणि कामगार दिन आमचा याला निमराण मरते. चला, हा बघा आमचा कामगार दिन. आपला होम खपल्यावर होम होम होम. हा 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 काय चरला का सजा? चरला बस बघूनच आलाय ना. हा चहा घेवाला जावंच आहे म्हणून. बोट कधी आली तुमची? बोट कधी आली? दोन दिवस झाले. म्हणजे आता तुम्हाला अर्नाळा किनाऱ्यावर दिसत असेल, एकीकडे मच्छी निवडण्याचं, धुण्याचं, लावण्याचं काम सुरू आहे, पण बोटीच्या मेंटेनन्सची कामही सुरू आहेत. मी पुन्हा पुन्हा वारंवार उद्घोषित करीन की एक मे कामगार दिन, लेबर डे आमच्या कोळी लोकांच्या खिजगणीतही नाही आहे.
कर्दीच्या ह्याच्यात मोर कर्दीच्या ह्याच्यात टोचला.
सगळं आता इकडे कोलंबी साफ करण्याचं काम सुरू आहे. फक्त एक प्राथमिक पायरी झाली सोडे बनवण्याची. त्या सोडे बनवण्यासाठी काय कष्ट करावे लागतात ही मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलेला आहेच. लाईट नाही मिळत. लाईट लाईट आहे का? लाईट एवढीच आहे का?
या त्यावर का
मांडा पेपर.
ए मित्रा, आपल्या घरा काम होतो. हे म्हणजे नुटल्सांनी पडते, नुटल पडते.
सगळीकडे जागोजागी. नाही नाही नाही.
हा कोणावर कोणाच्या चालला आता?
आज का? आज जे आज ही सगळीकडे तुम्हाला धावपळ बघायला मिळत असेल.
त्यामध्ये डायरेक्ट ये ये भरलेलं आहे बघ, ये ये भरलेलं आहे. हो बरोबर.
मित्रांनो, आज एक मे म्हणजे अगदी सूर्य तळपतोय डोक्यावर आणि आमच्या मायभगिनी किनाऱ्यावर मच्छी करत असताना आणि त्यांची तुम्ही पूर्ण प्रोसेस पाहिली, अगदी अंगाची काहिली होत असताना हे सगळं आपला दिनक्रम पार पाडत असतात. आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे मित्रांनो, बोट मच्छी पकडायला जाण्यापासून ती सात आठ दिवसांनंतर किनाऱ्यावर आल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या महिलांची हातघाई सुरू होते. अगदी जेवणाचीही पर्वा नसते. अगदी सकाळी सहा वाजल्यापासून सुरू झालेला हा त्यांचा प्रवास संध्याकाळी सहा पर्यंत सुरू असतो. मग कधी कधी जेवणही मिळत नाही. मित्रांनो, म्हणजे तुमच्यासमोर कधी एखादी कोळीणी असेल आणि तुम्ही कधी तिच्याशी मच्छीची घासाघीस करत असाल त्यावेळी हा संघर्ष लक्षात ठेवा. बाकी ह्या कोळी भगिनींच्या आम्हाला तुमच्यापर्यंत संवेदना पोचवायच्या होता होत्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन विषय जाणून घ्यायचे असेल तर आमचं Koliyache Bol या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.